काय बाई, काय नशिबात आलंय माझ्या हे. आधी सगळं चांगलं सुरू होतं, मध्येच काय विघ्न आलं, हे माझ्या साथ सोडून गेले. नाहीतर यांची साथ मला होतीच की. पण काय करणार आता, जे नशिबात असतं ते होतच. गेले सोडून, पण तुम्ही मला सोडून गेला म्हणून आज ही परिस्थिती आली आमच्यावरती. नव्हतं जायचं होतं मी सोडून, नव्हतं जायचं.
काय झालं?
अहो, काही नाही बाळा. अभ्यास झाला का तुझा?
पेपर येतो परवा दिवशी. ते सगळ्या पोरांनी भरले, माझी एकट्याचीच राहिली.
फी तुला तर माहिती आहे ना बाळा, आपली परिस्थिती कशी आहे. हा, तू तू मास्तरांना का नाही म्हणत की अं, दीदी म्हणजे नाही का अं, सगळं काम वगैरे करून आहे ना माझी मम्मी नाही का भरून टाकन फी.
सगळ्या पोरांनी भरले, सर म्हणतात लवकर जमा कर.
त्यांना पण माहिती की आपली परिस्थिती. एक काम करते, नाही तर मी त्यांच्याशी बोलून घेते. तू नको काळजी करू, आपण लवकरात लवकर फी भरून टाकू तुझी.
तू किती दिवस कष्ट करीत?
काय करू बाळा, कष्ट तर करावंच लागते ना. खायचं प्यायचं असतं, सगळ्या गोष्टी असतात, कष्ट तर करावंच लागतात.
पण तू
तिचा करते मी काहीतरी, मी रानात अ, काम बघते अजून, रात्रंदिवस काम करते आणि तुझी फी भरून टाकते मग मी.
तू किती कष्ट करीत?
करावंच लागतं बाळा, त्याशिवाय काहीच नाही आजकाल. आणि कष्ट केले नाही तर फळ कसं काय भेटणार? कुठून खायला आणणार मग? हा, भाकर तुकडा कोण देणार तूच सांग बरं. हा, असंच वन वन हिंडावं लागन मग आपल्याला जर कष्ट केले नाही तर.
काय म्हणते रे?
बाबा कुठे होता हो? कुठे गेलता तुम्ही?
यार मग आता काय इथं बसून तरी काय करणार? ते लेकरू गेले बसून, तूच एकटी मर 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 ती कष्ट करती. पोराचं शिक्षण घरात काय म्हणून लागत नाही, ज्वारी आणायची, गहू आणायची, तेल आहे, मीठ आहे. आणि मग इथं बसून बी मला बी डोक्यात लई गण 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 होती.
अहो बाबा तुम्ही कशाला का,
म्हणलं काम धंदा बघावं कुठतरी, दहा पाच येते आणि प्रपंचाला तेवढीच मदत होईल.
अहो बाबा तुमचं हे वय आहे का हो काम करायचं?
आह,
हा? करते ना मी, कसं का होईना.
मस्त नाही पण आता करणार काय गे? हा? एकटे तरी कवर त्या लेकराला नाही बघवत. बघ तुमचे हाल आहेत ना आता. त्या पोराला एवढे पैसे घातले, म्हणलं वाचन वाचन, इकडून आण तिकडून आण, लय पैसा घातला, पण काय आता ते ईश्वराला नाही पावलं आपलं दुःख. सोन्यासारखं ले लेकरू आता मग याला कुठतरी शाळा शिकून रांकी लावावं लागेल.
बरोबर आहे तुमचं बाबा, पण काय करणार आता, जे नशिबात आलंय ते तर भोगावंच लागल.
आता बघायचं आलं पण आता लय त्याचं दुःख घेऊन बसलं मग तर मग अजून घोटाळा व्हायचा. टेन्शन जर माझं काही झालं तर मग तुम्हाला कोण वाली रे? आणि तुला तरी आता कवर कुठं कुठं एकटी पळणार आणि तुझ्या एकटीची आणि कुठं पूर्तता लागत असते का रे? हं?
बरोबर आहे,
ते पोराला शिकून मोठं करायचं, दुसरं काय.
ते तर आहेच.
ते बघ ते सावकार बाईचे पैसे घेतले होते. हम्म? दोन महिने दोन तीन महिने दोन महिन्याचे वायदे घेतले होते पैसे, नाही देता आले. आता लेकरू उभी गेलं, म्हणलं हे नीट झालं काहीतरी होईल. काय सांगायचं रे त्या बाईला आता?
आम, काय
झाले का पैशाची ताडातोड माझ्या?
हा.
हा
नाही ना झाली.
नाही झाली. असं कसं काय बोलता हो तुम्ही? थोडे पैसे नाही दिलेले तुम्हाला, लाखभर रुपये दिलेले आहेत.
हा दिले ना, लय उपकार झाले. आता आम्हाला वाटलं होतं निदान पैसे घालून लेकरू वाचन, पण नाही ना वाचलो.
तर नाही वाचलं त्याची माझी काही चुकी आहे? मी दिलेत ना तुम्हाला पैसे, मला व्याजाचे नका देऊ, पण नाही मुद्दल तर द्या.
नाही, मग आम्ही आम्ही कुठं काय म्हणतो, तुमचे पैसे देऊत ना, पण अजून अजून आता एवढे दिवस थांबला तर अजून थोडे दिवस.
नाही आता नाही थांबणार. सहा महिने झाले तुम्हाला मी म, सवलत दिली, म्हणलं चला जाऊ दे बाबा, तुमचं पोरग वारलंय, नको बाबा नाही का दुःखात नको यांना हे करायला त्रास द्यायला. पण ते आता काही जमाना झालाय, मला माझी मुद्दल देऊन टाका, व्याज नका देऊ, काहीच गरज नाही व्याजाची मला, मुद्दल द्या माझी.
अहो
थोडे पैसे नाही, लाख रुपये आहेत.
अहो, पाया पडतो. अजून अजून काय अजून काही दिवस.
नाही नाही, पाया बिया काही पडू नका, पाया बिया काही पडू नका.
बाबा, अहो ताई, तुम्ही बघताय ना आमच्या घराची परिस्थिती काय आहे काय नाही, कसं करतोय आम्ही सगळे.
अहो पण
मग काय करू मग तुमच्या परिस्थितीला? मला माझे पैसे द्या.
अहो करतो की आम्ही काही ना काहीतरी देतो ना थोडे थोडे करून.
थोडे थोडे नको, काही नको, मला माझे पैसे एकखट्टी पाहिजे.
आम्ही ना
मी एकखट्टी दिले का नाही तुम्हाला?
एका खटी, अहो तुम्हीच सांगा बरं, एका खटी कुठून आणणार आम्ही एवढे पैसे?
एवढे लाख रुपये यायला कसं काही खायला बी नाही दारात होतं नव्हतं, सगळं सगळं गेलं.
अहो घर आहे ना तुमच्याकडे, ते घर विका ना.
अहो हे असलं मोडकं तुडकं घर कोण घ्यायचं त्याला
कोण
अहो घेतात लाखभर रुपयाला कुणी पण घेईन.
करायला.
नाही हो, तेवढंच एक आहे हो आमच्याकडे, दुसरं काहीच नाहीये.
लेकरू ही पोरगी कुठं घेऊन जाऊ मग सांगा ना तुम्ही. घरी ऐकल्यावर मग निदान निवारा नको का डोक्यावर माणसाच्या दिवसभर का?
तुम्ही मला आहे ना ते कारण सांगूच नका, मला माझ्या पैशाचं नियोजन लावा. आता इतके दिवस मी गप्प बसले, आता काही गप्प बसणार नाही मी.
नाही नाही, आता तुम्ही लय उपकार झाले गप बसलात, पण आता आता नाही ना काही करू शकत आम्ही, काय करणार.
बरं एक काम करा मग, एक काम सांग तुम्हाला, पर्याय सांगते.
काय?
तू माझे पैसे जवळ जवळ फेडत नाही ना तवर या काकांना मी कामाला नेते.
हा असं काय बोलता तुम्ही? म- मी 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 येते, मी फेडते तुमचे पैसे सगळे.
मग जेव्हा तू माझे पैसे फेडशील ना तेव्हा यांना घेऊन जा.
अहो असं नको बोलू. बा हे एकुलते एक बाबा आहे हो आम्हाला, असं काय करता तुम्ही? पाया पडते तुमच्या मालकीन बाई पण तुम्ही.
नको नको पाया बिया नको पडू, मी त्यांना घेऊन जाते. माझी तर ते काम करतील, जवळ पैसे आणून देत नाही तेव्हा ते त्या कामाला जातील.
चालत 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 एक काम
अहो बाबा पण
चला.
हे.
अहो त्याला काम करायला लावते ना तुम्हाला कुठलं पण काय पण.
अरे पण का पैसे घेतले ना त्यांचे काम तर करावंच लागेल.
पैसे घेता नाही कळलं का तुम्हाला काही काम करायला लावण किंवा नाही लावण?
अगं वयाचा तर विचार करा हो.
जाऊ दे आता, ऐक ऐक, मी उसर आहे ना ते लेकरावर जाईन, तू त्याच्या कोण अभ्यास करून त्याला शिकव.
वयाचा विचार करा म्हणजे.
बाबा.
चला चला पटकन चला
काय करणार?
चला, बस झालं चला.
काही लागलं तर फोन कर. हे बघ बाळा, जा तू अभ्यास कर. काय करू मी आता, कसं सगळं करू? काहीच हातात नाही राहिलंय, कसे फेडू मी त्यांचे पैसे? मालकीनबाईंनी पण बाबांना नेले. बाबांची तब्येत नीट नसती, मध्येच त्यांना काही ना काहीतरी होत असतं. जर त्यांचं काही बरं वाईट झालं तर काय काय करू मग मी? काय करू? आमच्यावरचा हात उठून जाईल बाबांचा. आधीच माझ्या आयुष्यात काही कमी झालंय का? लोक तू तू करतील मला. खरंच हे सगळं माझ्यामुळेच झालंय. पण काय करणार, यांची तब्येतच एवढी खराब होती म्हणून सावकार बाईकून पैसे घ्यावे लागले. आज त्याचे फळ मलाही भोगावं लागते. काय करू, काय करू?
परमेश्वरा काय
किती हळूहळू काम चाललंय. तुम्हाला एक काम सांगितलं का दहा तास लावतात तुम्ही त्या कामाला.
अहो, आता सगळं क- करतो ना हो, होत आता थोडस.
अहो चार पाचच गुरं आहेत फक्त, त्यांचं शेण काढायला तुम्हाला एवढा वेळ लागल्यावर ती रानातली कामं कोणी करायची?
का नुसते दिवस भरवायचे म्हणून आलेले आहेत?
अहो नाही हो, तसं नाही ना. आता मग दिवसभर सारखं आता थोडस कामाला उशीर लागतो वयमानामुळं, पण काम सगळं काय ठेवत नसतो बघा मी. सगळं तुमचा जो का इथपर्यंत आणले साफ करते, उचलतो, हे उचललं की मग बाकीच्या कामाला हे करतो, रानात पण जातो मग ते.
लवकर लवकर हात चालवा. आणि तुम्हाला काय वाटत असेल की तुम्ही अं, असं दिवस भरवायचे काम जर केले तर मी तुम्हाला हे करन, माफ करन, असं काही विचार करू नका.
अजिबात नाही, अजिबात नाही हो.
जवळ तुमची सून पैसे आणून देत नाही ना तवर मी तुम्हाला जाऊन देत नसते.
तुमची नाही, तुमची लय उपकार आहे आणि तुमच्या इथं हलगजरीपणा कसा करेल मी?
खायचंय म्हणून दिवस भरून राहिलेत का काय ते काही कळाना.
नाही.
फुकट खायला काय मोकळी घालायला नाही मी. पटापट आवरा जरा.
हो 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 हो. काम तर करावंच लागणार आहे. तिकडे लेकराचं कसं चाललंय ते इकडे सुद्धा आता जाता आहे ना, बघताय ना. लेकराला इकडे येईन बघायला म्हणून फोन केलता तर सावकारान बाई म्हणून सांगितले पैसे घेऊनच इथे यायचं, तसं माघारी इकडे भेटाय सुद्धा यायचं नाही. त्यामुळे लेकरांना आणि त्याला भेटायला यायना धड काही त्यांच्याशी बोलता येईना. चला आता काय नाही, पैसे भेटले तर आपला शेवट तिथंच म्हणायचं, दुसरं काय. कुठून आणते एवढे पैसे ते लेकरू शाळा शिक का काय काय बायाला दहा पैसे यायचे, त्याच्यात प्रपंच चालवायचा.
नशीबच फुटलंय माझं. त्याच्यात दुष्काळ तेरावा महिना सुरू. घरी गळायला लागले आणि छताला पण आताच पडायचं होतं. काय बाई, आधीच काही कमी त्रास आहे का? त्याच्यात अजून एवढा त्रास. आई ग, कसं करू आता हे सगळं? आता घर बी नाही राहिलं राहायला आणि त्याच्यात पावसाचे दिवस. एवढा सगळा पैसा आणायचा तरी कुठून? त्या सावकार बाईला द्यायचा पैसा, घर नीट करावं लागन, खाणं पिणं वेगळंच, पोराची फी भरायची. कसं करू हे सगळं?
आय आपलं पावसाने तर घर पण पडलं.
हा ना बाळा, बघ की घरही फुटलंय.
आता
तेच तर, बघ की. हो हो.
आता कसं करायचं?
आता काय माहिती आता कसं काय होणार.
मी काय करतो, मी शाळेतच जात नाही, आपण दोघं कामाला जाऊ.
काय बोलतोय तू हे बाळा? अरे तू शाळेत जा रे, मोठा हो एकदम शिकून, हीच इच्छा आहे रे माझी. आणि जर तुझं असं बोलायला लागलं तर कसं व्हायचं?
मला बाबा वाचून काय करमना पण मग आपण कामाला जाऊ, तुझे दहा पाच माझे दहा पाच, बाबांना सोडून आणू.
नाही रे बाळा, जेव्हा तू मोठा होशील ना तेव्हा तुला असंच वाटेल ना मग की आईने आपल्या परिस्थितीसाठी माझी शाळा सोडायला लावली, हे केलं ते केलं, जर मला शिकवलं असतं तर मी आज कुठं काय असतो, असंच वाटेल रे नंतर तुला.
नाही नाही तसं काय नाही, पण ती अं, बाई सावकारीण बाई आपल्या आजोबांना तिथंच कशी बोलत होती, ती किती त्रास देईन. या पावसात अं, वावरातून खायला आणायला लावीन, शेण उचलायला लावीन.
बरोबर आहे तुझं बाळा, पण ना आपली परिस्थिती नीट झाली ना तुला मी परत टाकन शाळेत.
आई आपल्याकडे पैसे असतो बाबांचं काय बरं वाईट झालं म्हणजे. आई का आता मी शाळा नाही शिकणार, मी आता कामाला जातो.
अरे अरे ऐक ना, काय बाई या पोराचं अवघडच झालंय.
मी जातो कामाला.
शाळा शिकायच्या वयात काम करायचं म्हणतोय, हे सगळं माझ्यामुळेच झालं. काय रे परमेश्वरा, काय लिहिलंय माझ्या नशिबात हे सगळं. आधीच माझा नवरा गेला, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी करावं लागतात या, आणि त्याच्या सावकारबाईंनी बाबाला नेलं आणि हा पोरगा आता म्हणतो मला शाळा सोडून काम करायचं. काय करू मी, कसं व्हायचं सगळं काही, कसं व्हायचं? मला जगायचीच इच्छा नाही राहिलीये.
आता आहे ना घराला आणतो आणि शेण भरून टाकीतो, म्हणजे लवकर मालक यायचे तर मग त्यांना टापटीप पण दिसलं पाहिजे.
ए अरे काय करतोय?
ते ओढलं शान आता ही टाकीतो भरून.
अरे अरे पोराच काय म्हणावं बा तुला, आता मलाच लाज वाटायला लागली. तू आज दोन महिने झालं तू इथं काम करतोय, बरं हे अख्खा गोठा निर्मळ चित्राब धुतोय, सगळं करतोय, अरे पण तू का म्हणून एवढं आत होतो कायला?
मला पैशाची गरज आहे.
अरे पैशाची आहे गरज, पण अरे माय एखादं जर दोन लोक इथं गोठ्यावर जर माया आले तर माया तोंडात शेण घालते ना. अरे एवढं लहान लेकरा कोणी एवढं काम घ्यायचं म्हणजे?
पैशाची गरज आहे म्हणून.
अरे पण झालं तुझं खरं सगळं, पण आता याला म्हणावं तरी काय बुवा आता.
मला करा तेवढी मदत.
अरे मदत करीन सगळं हे, पण तुला एवढी गरज कशाची?
मग आता तिथं नाही सांगू शकत, करा मला तेवढी मदत. ऐका ना, मला तुम्ही शंभर रुपये रोज देतात ना, मग दीडशे रुपये करा, मी इथं झोपत पण जाईन आणि रात्री पण काम करत जाईन.
हा बघ तुला मी ना तसं काय करू नको, तू फक्त दिवसाच काम कर, रातचा काम करूच नको. तुला दीडशे रुपये रोज देईन मी.
हो.
हा त्याची नको काळजी करू, पण रातचं अजिबात आत बायचं नाही इथं, काहीच करायचं नाही गोठ्यात रातचं.
हो.
मग ती का पलीकडचं शेण ओढलंय का?
नाही उडतो.
बरं तेवढं घे ओढून.
तुला काय म्हणावं या पोऱ्याला, काम बी चांगलं करते, सगळं खायला टाकलंय. बरं ह्यो शियाना सुरता गडी सुद्धा एवढं काम करणार नाही, पण याला आहे ना गरज काहीतरी नक्की असणार आहे. तसंही लहान लेकरू आदाबणार नाही. बघू काय असेल त्याच.
काय तिथे लोक आहे बी केलं मागलं चालतो दूध खायला नव्हती.
काय नाही हो. मग आता चालायचं आता काय होतंय, ही पाऊस पाणी जास्त झाल्यामुळे म्हणलं निदान ह्यो तरी उद्योग का काय का व्हायना.
हा चांगलं भारी केलं बरं का आता.
बारी म्हणजे नियोजन तसं आहे.
किती दूध आहे?
दूध आहे शंभर काय.
हो, मग चांगलं आहे.
बरं काय म्हणतो, लय लांब आला.
आलतो गावात तर म्हणलं जाऊ गाठ घेऊन, काय चाललंय काय नाही.
बर बर कसं आहे आपलं नियोजन कटाई.
कोण बघत एवढं तू कडक एवढं हिंडणार
अरे ती आहे एक पोर आहे माझ्याकडे.
का मला?
हा बा, अरे कामाला म्हणण्यापेक्षा मलाच लाज वाटत सांगायची, पोऱ्या बारीकच आहे पण लई टचून काम करतो ते, मला इथं कामाला हातात लावून देत नाही.
काय लाज वाटायला का बारीक पोराकडून काम घ्यायचं, कुणी बघितलं तर आता मी आहे म्हणून जमतंय.
अरे आज दोन महिने झाले ते पोरग माझ्याकडे, त्याला मी नाही म्हणलं तरी पोरग हलत नाही. बरं त्याला असं आहे, त्याचं म्हणणं आहे की मला गरज आहे.
काय माहित का नाही तुम्हाला आई हिंडायचं सवय, त्याच्यामुळे ते लावलंय कामाला.
ती झालं मग सगळं म्हणणं आपलं खरं, पण ती पोरग जर हटतच नाही तर करू काय?
हा काय तू तुमच्या मागे जे
त्याच्यामुळे ना हो की असे फोन येतात कुठून गावातली कामं माझ्या मागे लय असतात.
बघच बरं पोरग असलं त्याच्या एखादं ओळखीच कोण नाही जायला मला लागत आहे.
बघ ना तुला दाखवतो पोरे, बघ ना.
या बरं गोठा बिठा मस्त केला बरं का.
अरे सगळं क्लिअर कट करतोय तो, मला कामाला हातच लावून देत नाही ते.
ह्यो काय अरे
तो तिकून जाऊन तो इकून आला बघ परत.
अय भैया,
हा
अयो, ह्यो तर शंभू आहे.
शंभू आहे
मामा तू आता शिकायला, बाबू वारले किती दिवस झालं?
आपण तू काय करतोय? आपण तू काय करतोय इथं? शेण ओढतोय इथं, काय काम करतोय?
मग काय करू आता, आमचं घर पण पडलं.
म्हणजे तू याला ओळखीतो काय?
बस आहे माझा.
बास आहे.
अ मग कामाला ठेवा लाज वाटते का?
आणि तू तर मला माग म्हणला की तुझ्या बहिणीचा मालक वारलाय दोन चार महिन्यापूर्वी,
हा ते दाजी वारले ना.
गेलता का तू तिकडे?
नाही आता तिने केलं तिच्या मनाने लग्न, त्याच्यामुळे आपलं त्यांचं नाही पटत. आम्ही नाही डोकून बघित त्यांच्याकडे.
अरे तुला लाज वाटाय पाहिजे, वरून मला सांगतो तो कामाला ठेवला. अरे पोरग दोन महिने झालं इथे, हा आणि बहिणीकडे साधा तू डोकून सुद्धा नाही पाहिलं. अरे तू एक लक्षात घे, या पोराची ही अवस्था म्हणल्यावर तुझ्या बहिणीची त्या म्हाताऱ्याची काय अवस्था असन. अरे लाज वाटाय पाहिजे कुठतरी थोडीफार. भाऊ आहे ना तिचा, तू कुठतरी तुझं काम आहे लक्ष दे ना तिच्यावर.
तिने तिच्या मनाने लग्न केलं बा, विचारलंय का घरी तिने?
अरे लाख झालं चुकली ती, पण ती इतकं शासन देतो का? आज ह्या लेकराला दोन महिने झाले लेकरू आतबत आहे आणि फक्त सांगत आहे गरज आहे, आणि वरून तू रोबाबशीर बोलतो. अरे थोडं काहीतरी जनाची नाही मनाची ठेवा. आज अशा लहान लहान लेकराला जर काम करायची पाळी येत असेल तर मा म्हण ती कशाला पाहिजे?
आज त्या म्हाताऱ्याची काय अवस्था असेल, काय करतय काय नाही, त्याची चौकशी करणं तुझं काम नाही. अरे एक लक्षात घे, त्या बाईचा नवरा गेलाय, ती फक्त तिलाच कळणार आहे. अरे तरुण आहे ती. अरे आत्ताची दुनिया कशी, अरे एखाद्याने हात धरला कुठं काय केलं, हा तिची अवस्था फक्त तीच सांगू शकती. आणि असा भेताडावानी गडीन तू असा तोंड लपितो का?
बरं जाऊ दे, थिटे बा, चूक झाली बरं का. पण होय बा, मम्मी कुठे आहे?
मम्मी हाय घरी कामाला गेली.
बरं,
काय पर्याय आहे त्यांच्यावर?
खरंच माझी चूक झाली.
अरे काय चूक झाली आणि काय रा- राग असतो माणसाचा, किती पर्यंत असावा, काय तिची पद्धत काय चालली सध्या. बरं याची काय गरज आहे काय नाही, कमीत कमी बुवा बारक्या हो घरी चल, काय तुझी समस्या आहे ना आपण बघू घरी जाऊन, जरा चौकशी कर.
हा नाही, मी घरी जातो. मी काय असेल ना, मी माझं काय होईन ते करीन. मी स्वतःला गाण ठेवीन. चल, त्यांची पण परिस्थिती बघू तुम्ही. चल चल.
चल त्या- त्या- त्यांच्या घरी. राक्षा, काय तुझ्या बहिणीच्या घराची अवस्था ही
मान- मानसी, अरे मानसी,
आहे का घरी?
आह. अरे कुठे गेला होता तू? किती शोधलं मी तुला. कुठे गेला होता?
अरे जाऊ दे, मी त्याला आणलंय. अरे काय तुझी अवस्था झाली?
कुठे सापडला हा तुला?
अरे तिथं मी ती-
अरे त्यो माझ्याकडे दोन महिने झालं माझ्याकडे, त्यो त्यो काही सांगा ना बी, काही ब- काय तुझी परिस्थिती काहीच सांगत नाही त्यो, आणि नुसता काम करीत होता.
दोन महिना.
अरे काय परिस्थिती झाली तुमची, घर पडलंय काय?
तुम्ही मला फोन करून तर सांगायचं नाही तुमच्याकडे म्हणून.
अरे पण याला फोन सांगता येईना को- कोणाचा आहे ती बी काय मला सांगा नाच त्यो, तर त्यो फक्त म्हणतोय मला गरज आहे, बाकीचं काहीच बोलत नाही त्यो.
काय रे बाळा,
अशी काय गरज आहे तुम्हाला? म्हातारं कुठं आहे तुमचं?
ते सावकारबाईंनी नेलंय तिकडं.
काय साठी?
सावकारबाई नेलंय कशाला?
हा. आओ माझे हे गेले दादा, तुला माहित आहे ना, हे गेले. त्यांच्या आजारपणासाठी आम्ही त्यांच्याकडून पैसे घेतले होते, पण ते काय आम्हाला वेळेवर फेडणं नाही झालं, म्हणून ते सारखं सारखं यायचं. आणि ह्यावेळेस तर त्यांनी बाबांनाच नेलं घरी.
अय, अय, किती होती त्याची?
अरे किती पैसे आहेत असे, आपण देऊन टाकू त्यांचे पैसे.
लाख रुपये.
बरं एक काम करतो आता, असू दे पैसे, मी काही देतो आणि तू काही दे,
हा. मी काय हा
पण काही भावाती ना ती म्हातारं पहिले घरी आणून घाल.
हा सावकारबाईचं घर कुठे आहे?
तिकडे आहे, इकडं खाली सरळ.
बरं चला, तेवढं आहे ना ते- तेवढं
एक काम कर, मला मला गावात जायचंय, मी भावाला पाठवून देतो.
चालतं, भावाला पाठवून द्या, पैसे लावून द्या.
हा त्याच्याजवळ पैसे देतो आणि तुम्ही दोघं जाऊन ती पहिलं म्हातारं घरी आणून घाल इथं.
चालतंय. हा तुमचं आणि त्या भावा सावकार चांगलं आहे, ते त्या भावाला द्यायला लावून.
चला. हा त्याला लावतो.
चल.
हा.
म्हातारा आलंय, थोडं थोडं काम तरी चांगलं करतंय. नाही तर आजकाल कोण गडी तरी काम करतात का व्यवस्थित? म्हातारा करतंय पण इमानदारीने करतंय गड्या काम, चांगलं काम करतंय पण इमानदार बिचारा. आजकाल गड्यांचं काय काम आहे. तुम्ही
हा
कशाला आलेत?
ते बाबांना नाही.
नाही बाबांना घ्या.
बाबांना घ्यायला? पैसे आणले असले तरच त्यांना बोलवायला, नाही तर बोलवणार नाही अजिबात मी त्यांना.
हा तुमचे पैसे देतो आम्ही सगळे, पण बाबा कुठे आहेत आधी?
हा त्यांना बोलवा की.
त्यांना बोलवा.
हायत तिकडं गोठ्यात असतील का? मी काय इथं काय त्यांना काय चोफळा टांगला का काय? तेव्हा मला विचार राहिलेत बाबा कुठे आहे म्हणून. कामाला आणलं होतं, कामच करतायत ना ते.
जर
आणले का तुमचे पैसे आता? देते का पैसे?
पैसे हा
पैसे दिल्याशिवाय मी त्यांना बोलवत नाही.
तुमचे
पहिले पैसे दाखवा माझे आणलेले.
पैसे
व त्यांच्या पोराचं दुखत होतं म्हणून मी दिलते.
अगं बघा हे मोजून घ्या, एक लाख रुपये तुमचे सगळे.
ओ काका, ओ काका,
आता तरी बोला.
आलो.
हो. बाबांना
अहो, ते शेण झाले करून आता गुरांचं. अरे तू झाले तुम्ही न्याय
बा बरं वाटतंय ना तुम्हाला?
बरोबर.
काय हालत केली तुम्ही स्वतःची अशी.
अरे मग आता इथं काय कामाला चालू म्हणलं काम तर करावं लागेल ना. त्यांचे पैसे घेतले ना आपण, आपल्या लेकरासाठी पैसे घेतले, मग आता त्यांचं इमानदारीने काम नको करायला.
आता नाही करायचं बाबा तुम्ही काम बिम काही.
त्याचं शाळेचं काय?
शाळेचं करू आपण त्याचं, पण आधी यांचे पैसे देऊन टाकले त्यांना.
अरे कुठून आणले पैसे?
पैसे दिल्यावर तुम्ही नका टेन्शन घेऊ ते.
दिले टेन्शन नका, टेन्शन घेऊ तुम्हाला दिले.
अरे तुझ्या दाजी वारला कधीच नाही आला ते बहिणी काय अवस्था या भाषा कसं तुला कशी आठवण नाही आली त्यांची?
खरं बाबा मा चूक झाली, मला नाही कळालं.
अरे लय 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 बोगलं बघा लेकरांनी.
पण जाऊ जाऊ द्या, त्यांचे पैसे दिले आत.
काय म्हातारं काय करू शकतो त्यांच्यासाठी? तू त्यांच्याकडून पैसे घेतले, मग आता त्यांचे पैसे नाही दिले मग काम करावंच लागत आहे ना. दिले.
घेतले म्हणजे मी पण तुम्हाला सुख दुखाला दिलते ना.
हो ना, हो ना. हो, आम्ही कुठं काय म्हणतोय का तुम्हाला? तुम्ही उलट पैसे देऊन आमच्या उपकार केले, आता आमचं नशीब नाही वाचलं लेकरू. अरे, तर तुझं दुःख नाही काय?
हा ना जरा बरं नव्हतं, दोन महिने गायब होतं पोरग.
काय म्हणते? अरे कुठं गेलतास तू?
कुठं गेलं होतं का? यांच्याकडेच होत.
अहो तो सकट राहिला नाही घरी, मी ते थिट्यांच्या गोट्यावर आलो का तिथं, हा यांचे तर जाडून घेत होता, गोट्यावर काम करीत होता.
ते आमच्याकडे होतं ते पोरगं.
काय लेकरा तुला शाळा शिकाय सांगितली आणि तू तिकडं गोट्यावर कामाला गेला. हम्म, कशासाठी गेला गोट्यावर कामाला?
इकडं पैसे.
मला पण मला सोडवायसाठी तू कामाला गेला. काय म्हणत लेकराला?
लय जीव आहे हो बाबा तुम्ही.
लाख रुपये कमवणं ह्या लेकराचं काम आहे का?
बाबा ह्यांच्या गोट्यावर तो कामाला होता. राजूल म्हणला मी शंभर रुपये रो- शंभर रुपये रोज नाही, मला दीडशे द्या, पण मी तुमची तर रात्रंदिवस काम करीन, रात्रीचं काम करीन. का तर पैसे फेडण्यासाठी. म्हणला माझ्या बाबा नाही तर मला करमत नाही घरी.
काय करायचं? मला आधारच नव्हता कुणाचा. अरे पण तू गेल्यामुळे तुझी आई आजारी पडली ना. हं? असं नाही करायचं.
बरं.
चला.
चला चला आता चला घरी
हो.
बर बर या.
जाऊ दे.
चला आता आहे ना याची गरज नाही, आता तुम्ही माझ्याकडे चला सगळे. आणि चला तुला दवाखान्यात नेतो आधी. चल मानसी, चल. तिचं दुखत बाबा, चला तुम्ही पण चला.
चल रे.
चला.
बर बर या.
चला तुमचे धन्यवाद.
हो हो या.
चला.
सावकारकीच्या दुनियात मी आजपर्यंत नव्हतं बघितलं बाई असं. एवढ्या एवढ्याशा पोराने शाळा सोडली आणि आज्यासाठी कामाला गेलाय. किती प्रेम आहे ना यांच्यामध्ये. काका, परत लागले पैसे तर मला मागा, व्याज नाही घेणार मी.